गोकुळचे संचालक विश्वास नारायण पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दिगंबर रघुनाथ बाटे, चेअरमन, सिद्धेश्वर सहकारी दूध संस्था स्वयंभूवाडी, संचालक, रयत कृषी सेवा संघ स्वयंभूवाडी. खेळघर परिवार कोल्हापूर हा पालकमंच महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रेरणेने, सहकार्याने व मार्गदर्शनाखाली कोल्हापुरात कार्यरत आहे. खेळघरची स्थापना गुढीपाडवा सत्तावीस मार्च दोन हजार नऊला झाली. मुलांच्या अध्ययन क्षमता विकसित करणे आणि औपचारिक शिक्षणाला अनौपचारिक पद्धतीची जोड देणे ही खेळघर कार्यपद्धतीची उद्दिष्टे आहेत. आज हॉटेल अयोध्या या ठिकाणी खेळघर परिवाराचा सामुदायिक वाढदिवस सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, सौ अंजली पाटील, खेळघरच्या जुई कुलकर्णी, सुमेधा कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नामदार चंद्रकांतदादा पाटील व अंजली पाटील यांनी लहान मुलांचे औक्षण करून आशीर्वाद दिले. या प्रसंगी बोलताना नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सर्वप्रथम खेळघराच्या लहान मुलांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर खेळघरच्या विद्यार्थ्यांची संख्या बावीसशेपर्यंत पोहोचल्याचा आनंद देखील व्यक्त केला. या प्रसंगी बालचमू आणि शिक्षकांना शालेय साहित्याचे वितरण देखील करण्यात आले. या प्रसंगी बी बी यादव, राहुल चिकोडे, किशोर देशपांडे यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खेळघरच्या सुमेधा कुलकर्णी, कविता मोहिते, चित्रा कशाळकर, अपर्णा कुलकर्णी, सारिका रणदिवे, संपदा कांबळे, अश्विनी शिरगावकर यांच्यासह खेळकरच्या सर्व ताई यांनी परिश्रम घेतले. आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.